विलास कांबळे यांना मतदारांचा भरघोस प्रतिसाद. अपक्ष उमेदवार विलास दादाराव कांबळे यांची मतदारांनी वाढवली ताकद. मतदानाच्या एक दिवसापूर्वी वर्धा सेलू मतदारसंघातील मतदारांनी वेळीच भेट घेत पाठिंबा दिल्याने अपक्ष उमेदवार विलास दादाराव कांबळे यांचे प्रचंड पाठबळ वाढले असल्याची चर्चेतून पुढे आले आहे. त्यामुळे त्यांचे पारडे जड असल्याने त्यांना विजय नक्कीच होणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. अपक्ष उमेदवार विलासदादाराव कांबळे यांना वेळीच विविध सामाजिक संघटना आणि समाजांचा जाहीर पाठिंबा मिळाला असल्याने त्यांची बाजू अधिक भक्कम होत असल्याचे दिसून येत आहे. आपल्या सर्वांच्या समर्थनाने आमची ताकद वाढली आहे. आपण दाखवलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. सर्वसमावेशक विकास हा आमचा संकल्प आहे. या विकासाच्या पर्वात आपणही सहभागी आहात. समर्थन दिले आहे म्हणजे आपण विकासालाच समर्थन दिले आहे. आपल्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या कामाला आमचे प्राधान्य असेल, असे अपक्ष उमेदवार विलासदादाराव कांबळे यांनी यावेळी सांगितले असल्याची माहिती आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.